गुरूकुल गॅड युनियन शाळेतर्फे पावसाळी पाण्याचा नैसर्गिक प्रवाह बुजवण्याचे काम सुरूच आणि DP नकाशानुसार प्रस्तावित 12 मीटरच्या रस्त्यामध्ये बांधकाम करून रस्ता बंद. अंबरनाथ पूर्व, कानसई विभागातील मोहन पुरमच्या हाऊसिंग सोसायटीच्या मागील बाजूस असलेला अंबरनाथ शहराचा पावसाळी पाण्याच्या प्रवाहाचा निचरा करणारा सर्वात मोठा व मुख्य नाला अनधिकृतरित्या बंद व अडथळा निर्माण करून मुख्य नाला बुजवण्याचे काम अनधिकृतरित्या अतिक्रमण करून गुरुकुल अँड युनियन शाळा व शाळेचे संस्थापक मालक शिंदे हे गेल्या 2019 पासून हळूहळू करत आहेत. या प्रकरणात यापूर्वी बऱ्याचशा स्थानिक लोकांनी, लोकप्रतिनिधींनी, रहिवासी सोसायटींनी अंबरनाथ नगरपरिषदेसोबत पत्रव्यवहार करून पालिका प्रशासनास ही बाब निदर्शनास आणून दिलेली आहे. परंतु याबाबतीत पालिका प्रशासन कोणतीही कारवाई करत नसल्याचा आरोप रहिवाशांनी केला आहे. सदर विषयात आगरी सेनेचे ठाणे जिल्हा सरचिटणीस मंगेश शेलार यांनी आक्रमक भूमिका घेत आमरण अन्न त्याग उपोषणास बसले आहेत. सोबत दुर्गेश चव्हाण, साहिल नाडकर हे उपोषणास बसले आहेत. या प्रकरणात मोहन पुरम हाऊसिंग सोसायटीचे निलेश मेकल, अर्चना मेकल, जितेंद्र बावनी, लक्ष्मण शिंदे, राजेंद्र मोरे, मनीमोहन पनीकर, सुरेश चव्हाण, आगरी सेना नेते प्रदीप साळवी, चंद्रकांत ठाणकर, नारायण अदांडे, चंद्रकांत भोईर, मनोज शेलार, संजय फुलोरे, फुलाजी पाटील, दीपक शेलार, सतीश पाटील, मोरेश्वर पाटील, अमोल अदांडे, शत्रुघ्न भोईर, स्वरूप ठाणकर, अमरनाथ म्हात्रे या आगरी सेनेच्या नेत्यांनी आंदोलनाचा इशारा दिलेला आहे.
मध्ये आम्ही 7,000 रुपये पर इयर आम्ही टॅक्स भरतो आणि सर्व जर तुम्ही केलं तर किती होतात ते बघा. आणि तरी आमची दखल घेतली नाही आणि लोकल प्रतिनिधी तर नाही आला पण नाही की आमचा प्रॉब्लेम काय आहे. आणि आमचे 2000 वोट तर त्यांना जातात आणि democracy for the people, by the people and of the people आहे. मग लोकांसाठी का नाही ते लोक आणि हे लोकांसाठी? हां, आणि 2016पासून हे आम्ही फाईट करतोय सोसायटी, पण आतापर्यंत त्याच्यावर ती काही कारवाई झाली नाही. आणि फक्त शाळेवाल्यांचंच तिथे ऐकलं जातंय. मग आम्ही इथे तर 416 होतो, एकच माणूस आहे, मग त्याच्यावर
विभागातील नागरिक शासनाबरोबर झालेलं गुरुकुल शाळेनं केलेलं बांधकाम अतिक्रमण जे आहे नाल्यामध्ये आणि 12 मीटर प्रस्तावित रस्त्यामध्ये या दोन ठिकाणी अनधिकृत अतिक्रमण केलेलं आहे. त्या विरोधात 2019 पासून विभागातील नागरिकांनी तक्रारी केल्या.
विभागातील नागरिकांनी तक्रारी केल्या, परंतु विभागातील नागरिकांनी तक्रारी केल्यानंतर प्रशासनाने कोणतीही दखल घेतली नाही. शेवटी आगरी सेनेला ह्या लढ्यामध्ये उतरावं लागलं आणि आगरी सेनेला आपण पहिलंच पत्र दिलं 17 मे रोजी. त्यावेळेला त्यांना सांगितलं की मला 24 तारखेपर्यंत काय कारवाई होत असेल तर ठीक आहे, 24 तारखेला मी आमरण उपोषण आणि आक्रोश आंदोलन करणार म्हणजे करणार. आणि त्याची दखल आज प्रशासनाने घेतलेली आहे आणि आत्ताच आम्हाला माहिती मिळालेली आहे, त्यांच्या अधिकाऱ्यांनी मला फोटो पाठवलेत, आम्ही तोडण्याची कारवाई सुरू केलेली आहे. परंतु आमची मागणी अशी आहे, उपोषण तोपर्यंत चालू राहणार जोपर्यंत बांधकाम पूर्ण, अनधिकृत बांधकाम पूर्ण तोडून त्याचा कचरा जो आहे, मलबा जो आहे तो तोडून तिथे हटवला जात नाही आणि पूर्ण नाला मोकळा होत नाही, त्याला नाल्याला मोकळा श्वास.
सोसायटी तर त्याच्या अगोदरपासून लढत असेल, पण 19 नंतर जो निर्णय झाला, आता आंदोलन झाल्या झाल्या तिथे तोडणं चालू झालं. तर मी प्रत्येक पत्रकारांना सांगेन, ते तोडतात त्याची पण व्हिडिओ घ्या आणि आपण सगळे तिथे तोडतात तिथे जाऊया. मी माझे एवढेच बोलून दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आगरी सेना. कारण